श्री स्वामी समर्थ सर्वांना. दिवाळीचा महत्त्वाचा दिवस हा लक्ष्मी पूजेचा अर्थात अश्विन अमावस्येचा. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि आपल्यासाठी वास्तूसाठी सुख, समृद्धी, ऐश्वर मिळावं म्हणून देखील प्रार्थना केली जाते. यंदा अमावस्या ही तिथी दोन दिवसात विभागून आल्यामुळे गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी लोकांच्या मनात लक्ष्मी पूजेसंदर्भात शंका निर्माण झाली आहे. तर अमावस्या प्रारंभ आणि समाप्ती तिथी ही वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार आहे. तर एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होणार आहे. ही तिथी ही सोमवारी सुरू होत असल्यामुळे सोमवती अमास अमावस्या असं म्हटलं आहे. तर बघा, वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळामध्ये अमावस्या ही सुरू होत आहे. त्यामुळे ही तिथी ही प्रदोष व्याप्त असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक काळ ही अमावस्या असणार आहे. म्हणून मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजन हे करावे. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथीच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळ हा अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिटं हा कालावधी आहे. तर या कालावधीमध्ये लक्ष्मीपूजन हे करावे. हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीपूजनाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनाचा दिवस हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्हाला काय गोष्टी करायच्या आहेत आणि काय गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीत, तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी माता, श्री गणेश आणि धनाची देवता कुबेर यांची पूजा केली जाते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मी देवी ह्या पृथ्वीवरती फिरतात आणि त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देखील देतात. दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी तिला ज्या भक्ताचे घर आवडते त्या तिथेच राहतात. त्यामुळेच दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या परीने पूजा मांडणी हे करत असतात. अनेक जण लक्ष्मीपूजनाचा दिवस हा हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अनेक जण हे नवीन घर घेत असतात, नवीन गाड्या खरेदी करतात किंवा सोनं खरेदी करतात. या दिवशी माता लक्ष्मीची ही मनोभावे पूजा देखील करतात. तर या दिवशी काही गोष्टींची तुम्हाला विशेष काळजी देखील घेणं गरजेचं आहे.
जर तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी माताचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काय गोष्टी कराव्यात आणि काही गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीत, तर तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काय करायचं आहे तर सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे तुमची नित्याची जी काही कामं आहेत ते नित्याची कामं आहेत ती लवकर आटोपून घ्यायची आहेत. त्यानंतर लक्ष्मी मातेच्या पूजेपूर्वी घराची व्यवस्थित साफसफाई करून घराला फुले, आंब्याची पाने, रांगोळी इत्यादींनी सजवायचं आहे. जर तुम्ही असं केलं तर माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती नक्कीच होईल. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दिवे लावावेत. असं केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतील. गणेशजी आणि लक्ष्मी मातेच्या पूजनाच्या वेळी लाल वस्त्र हे तुम्ही परिधान करावेत. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी करायच्या नाहीत तर त्या गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे घराच्या प्रवेशद्वारावर किंवा घराच्या आत कुठेही घाण राहून द्यायची नाही. तुम्ही पूर्ण घर आहे ते स्वच्छ करायचं आहे. जर तुम्ही घरामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये घाण ठेवली तर माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाहीत. दुसरी गोष्ट तुम्हाला ही करायची आहे, दिवाळीच्या दिवशी कोणीही गरीब किंवा गरजू दारातून रिकाम्या हाताने हा परत जाऊ द्यायचा नाही. असं केल्यामुळे तुम्ही देवी लक्ष्मी माता ह्या घरात प्रवेश करत नाहीत. या दिवशी दान करणं हे शुभ मानलं जातं. तर त्यामुळे तुम्ही दिवाळीच्या दिवशी कोणालाही घरामधून रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. तसंच आवर्जून दानधर्म देखील करा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मद्यपान आणि मांसाहार हा करायचा नाही. तुम्हाला मद्यपान आणि मांसाहार करणं ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. गणेश लक्ष्मीची पूजा करताना ज्याची सोंड उजव्या बाजूला आहे अशा गणेश गणपती बाप्पांची मूर्ती ही घरामध्ये ठेवू नका. नंतर घरामध्ये फटाके वाजवू नका. तर ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. ह्या गोष्टी तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मी आईची प्राप्ती होण्यासाठी काही गोष्टी करता येतात. तर सर्वात अगोदर तर तुम्हाला घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर पूजा ही योग्य पद्धतीने करायची आहे. तर घराची तयारी ही कशी करायची आहे तर स्वच्छता, लक्ष्मी ही स्वच्छ घरामध्येच वास्तव्य करते. त्यामुळे लक्ष्मीपूजनापूर्वी संपूर्ण घराची स्वच्छता ही करून घ्यायची आहे. कारण जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा हा वास असतो. जिथे जे घर अस्वच्छ असेल, जिथे घाण असेल, कचरा असेल तर तिथे लक्ष्मी माता ह्या थांबणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला लक्ष्मीपूजनापूर्वी घराची सर्व साफसफाई करून घ्यायची आहे.
घराच्या प्रवेशद्वारावरती रांगोळी काढून दिवे आणि पणत्या लावून घर हे सुशोभित करायचं आहे. जर का तुम्ही घरामध्ये पणत्या लावल्या, दिवे लावले तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही येते आणि ती टिकून देखील राहते आणि घरामधील नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा निघून जाते. प्रवेशद्वाराजवळ नारळ आणि आंब्याची पाने असलेला मंगल कलश हा ठेवायचा आहे, कारण हे समृद्धीचं प्रतीक हे मानलं जातं. मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वाराजवळ नारळ आणि आंब्याची पाने असलेला मंगल कलश हा ठेवायचा आहे. लक्ष्मीपूजनाच्या रात्री देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी घराची दारे आणि खिडक्या ह्या उघड्या ठेवायच्या आहेत. ही घराची तयारी तुम्हाला लक्ष्मीपूजनापूर्वी करायची आहे. तर पूजेची तयारी आणि मांडणी कशी करायची आहे, तर पूजेच्या ठिकाणी चौरंगावरती लाल रंगाचे कापड घालून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती आणि लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा प्रतिमा असेल ती ठेवायची आहे. त्यानंतर कलशावरती हळदी कुंकवाने कमळ काढून त्यावरती लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची आणि कलशामध्ये नाणं आणि गंगाजल आणि थोडे तांदूळ हे घालायचे आहेत. श्रीयंत्र किंवा महामेरू यंत्र हे ठेवायचं आहे, याच्यामुळे लक्ष्मी मातेची कृपाही होते. पूजेचं साहित्य काय घ्यायचं, तर कमळाची फुलं, लाडू किंवा इतर कोणतीही मिठाई, फळे, सोनं, चांदीची नाणी, अक्षता आणि उदबत्ती यासारख्या वस्तू ह्या पूजेमध्ये लागणार आहेत. पूजा करताना तुम्हाला पाच उपाय करायचे आहेत. तर सर्वात पहिला उपाय हा, सर्वात प्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, कारण कोणताही अडथळा हा येऊ नये यासाठी तुम्हाला प्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला मंत्र जप हा करायचा आहे. तर मंत्र जप हा कोणता, तर लक्ष्मी मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा जप केला तर धनप्राप्तीही नक्कीच होईल. लक्ष्मी मातेला कमळाचं फूल आणि कमळगट्ट्याची माळ अर्पण केली तर लक्ष्मी देवी ह्या लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे त्यांना कमळाचे फूल किंवा कमळगट्ट्याची माळ ही अर्पण करा. त्यानंतर पूजेमध्ये आपल्या व्यवसायाची, तिजोरीची, नवीन हिशोबाच्या वह्यांची आणि सोन्या चांदीच्या वस्तूंची पूजा करा.
पूजेच्या ठिकाणी रात्रभर एक अखंड दिवा हा तेवत ठेवायचा आहे आणि लक्ष्मीपूजनाची तुमची सर्व पूजा ही करून झाल्यानंतर पूजेनंतर तुम्ही शंख वाजवायचा आहे, कारण शंख वाजवल्यामुळे घरामधील नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा ही पूर्णपणे नष्ट होते, नाहीशी होते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारचा अहंकार हा करायचा नाही. संपत्तीचा अहंकार करू नका, कारण लक्ष्मी माता ह्या चंचल असतात. नम्र राहणाऱ्यांवरतीच त्या अधिक प्रसन्न होतात. दान गरिबांना दान केल्यामुळे लक्ष्मी देवीची कृपा देखील होते आणि घरामधील मोठ्यांचा आणि महिलांचा आदर केल्यास लक्ष्मी माता ह्या घरामध्ये कायम वास करतात. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतील स्वामी.